नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे पुलाव, पण हा पुलाव पनीर पुलाव आहे. ह्या पनीर पुलावासाठी काय काय साहित्य लागतं ते कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम मी तांदूळ घेतले इथे. हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे व्यवस्थित, दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ह्याच्यात पाणी न ओतता तसेच ठेवून द्यायचे ते पाणी नितळून. ह्या प्रकारे आता एका आपल्याला फोडणीसाठी सर्वप्रथम तेल घेतलं आहे मी, ते चार चमचे, चार ते पाच चमचे. त्यामध्ये आपल्याला खडा मसाला टाकायचा. तर खडा मसाल्यामध्ये काय काय टाकते ते सांगते तुम्हाला. तमाल दालचीनी साल, लवंग, काळी मिरी. हे लवंग काळी मिरी मी चार चार घेतले आणि जिरं आणि तमालपत्र म्हणजे दालचिनीचं पान. एवढा आपला खडा मसाला झाला आहे. तर यामध्ये मी उभा चिरलेला एक मोठा कांदा घेतला आहे. हा थोडासा कांदा आपल्याला लालसर व्हायला द्यायचा आहे. आता कांदा थोडासा लालसर होईपर्यंत तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कांदा थोडासा लालसर झाला तर तिकडे मी एक उभा चिरलेला टोमॅटो टाकला आहे. हे तेलात चांगलं परतून घ्यायचं. ही झटपट होणारी रेसिपी आहे कमी साहित्यामध्ये. तर आलं लसूण पेस्ट एक चमचा, हळद अर्धा चमचा आणि लाल तिखट एक चमचा. यावर तुम्ही मिरचीही टाकू शकता, चवीनुसार मीठ. एवढं साहित्य टाकल्यानंतर हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. तर मिक्स केल्यानंतर त्यामध्ये सर्वप्रथम मटार, हा मटार मी स्वच्छ धुवून घेतला आहे, तो तेलात चांगला परतून घ्यायचा. तर इथे paneer, इथे मी शंभर ग्राम paneer घेतलं आहे, तेही चांगलं तेलात परतून घ्यायचं व्यवस्थित मसाल्यामध्ये. आणि त्यानंतर जो आपण तांदूळ धुवून ठेवला होता पंधरा ते वीस मिनटं, तो तांदूळ त्यामध्ये ॲड करायचा. ते ॲड केल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं. आता परतून झाल्यानंतर व्यवस्थित सगळं मीठ मसाला म्हणजे मसाला मीठ सर्व भाताला तांदळाला पनीरला पण लागलं पाहिजे यासाठी.
असा पुलाव नक्की करा घरी. त्यामध्ये पाणी ओतायचं योग्य प्रमाणात, जास्त पाणी ओतायचं नाही. पाणी ओतल्यानंतरही मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता कुकरमध्ये केल्यामुळे तुम्ही दोन शिट्यांमध्ये किंवा तीन शिट दोन शिट्यांमध्येही होऊ शकतो हा भात. कुकरला मी दोन शिट्या घेतल्या. बघा आपला पुलाव पनीर पुलाव तयार झाला आहे. असा पनीर पुलाव झटपट तुम्ही घरी नक्की करा आणि केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा झाला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. हा बघा आपला झाला पुलाव, टेस्टी मस्त झटपट असा आपला हा पनीर पुलाव भात. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.